Solapur शहरात अजूनही पाणी पाच सहा दिवसाआड येतं. ह्या वर्षी पाऊस चांगला झालाय, प्रोडक्शन पिकांचं चांगलं झालंय, पण त्यांना एमएसपी फिक्स नसता झाल्यामुळे शेतकऱ्यांचे हाल त्या ठिकाणी होत आहेत. घरकुल योजनेसाठी कोणत्याही गावात गावठाण जमीन नाहीये, म्हणून ही जी प्राईम मिनिस्टर आवास योजना आहे ती महा बोगस आहे. ही फक्त ऑन पेपर आहे, अस्तित्वात कुठेही घरकुल योजना ही अंमलात आणली नाहीये, कारण का कोणत्याही गावांमध्ये गावठाण जमीन राहिली नाहीये. आमच्या अनेक दिवसापासून कलेक्टरना आग्रह आहे की गायरान तुम्ही गावठाणमध्ये कन्व्हर्ट करा, पण त्याबद्दल पण अजूनही आम्हाला वेळ दिली नाहीये आणि ती प्रक्रिया सुरू नसल्या केल्यामुळे अनेक शेतकरी, अनेक गावकरी ह्या योजनेपासून वंचित आहे. ओला दुष्काळ जाहीर करा अशी आमची मागणी आहे, ते पण अजून करण्यात आलं नाहीये. अनेक गावात ग्रामसेवक आणि कोतवाल नियुक्ती झाली नाहीये, अडिशनल चार्ज सगळ्या ठिकाणी गेलाय. एमएसईबी एका वायरमॅन कडे तीन तीन चार चार चार्ज असतात आणि तो वायरमॅन लोकांचे फोन पण उचलत नाही. डीपी तुम्हाला माहिती आहे, परवाच्या जिल्हा नियोजन मध्ये अडिशनल पैसे देऊन डीपी ठिकठिकाणी लावण्याचा आदेश दिले होते. अजूनही प्रत्येक गावात जे अडिशनल डीपी पाहिजेत ते मिळाले नाही आहेत. वायरमॅन नसल्या कारण शेतकऱ्यांना त्यांचा जीव धोक्यात घालून डीपी दुरुस्तीचे कामं करावे लागतात. बऱ्याच ठिकाणी डीपी सगळे उघडे पडले. तुम्हाला माहिती आहे काही दिवसापूर्वी डीपीची लाईन इलेक्ट्रिक लाईव्ह वायर तळ्यात पडून जवळजवळ चोवीस मशीनचा त्या ठिकाणी दुखापत झालेला. आता माणसांचं होईल का अशी वाट बघायला लावतायत का काय? एमएसईबी कडून खूप आरेरावीचं त्या ठिकाणी व्यवहार चाललाय. बऱ्याच ठिकाणी लाईट लोड शेडिंग, परवा मोहोळ मधून मला सतत फोन येत होते, मोहोळ तालुका, की फक्त दोन तास लाईट होते, तीन तास लाईट होते. आम्हाला चोवीस तास Maharashtra च्या गावांमध्ये लाईट पाहिजे आणि तुम्ही आज दोन तास पण देऊ शकत नाही, ह्याचा आम्ही त्या ठिकाणी निषेध करतोय. नदीला पाणी सोडल्यानंतर वीज पुरवठा पूर्ण वेळ असायला पाहिजे. जलजीवन योजनेच्या माध्यमातून सगळी कामं अपूर्ण त्या ठिकाणी लागले. दुधाला दर मिळाला नाहीये. शेतकऱ्यांनी आवाज केल्यावर कांद्याची जी निर्यात होती ती उठवली. रेशन कार्ड रेशन धारकांचे बंद पाडले. जे दत्तक घेतलेली गावं आहेत तिकडे पण बँका अजून कर्ज देत नाहीयेत, कर्ज मिळत नाहीयेत. गावातले रस्ते, तुम्ही मोठे मोठे हायवे बनवता पण गावातले रस्ते होत नाहीयेत. अधिकाऱ्याकडे गेल्यावर गाव अधिकारी म्हणतो हा नॉन प्लॅन मध्ये, ठराविक उत्तर मिळतं, हा नॉन प्लॅन मध्ये रस्ता आहे आणि म्हणून आमच्याकडे निधी नाहीये. आमची मागणी आहे की सगळे नॉन प्लॅनचे रस्ते प्लॅन मध्ये घ्या आणि ताबडतोब गावांमधले अंतर्गत रस्ते किंवा दोन गावांना अंतर्गत रस्ते जे जोडणार आहेत त्यांची कामं सुरू झाली पाहिजे. आम्ही निषेध करतो, कारण का खड्ड्यांचं साम्राज्य आपल्या Solapur शहरात आणि गावांमध्ये झालंय. परवाच एका मुलीची मुलाची अंत्ययात्रा तिथून निघत होती, तिथे पण खड्डे आहेत. अजूनही त्या गोष्टींवर सरकार लक्ष देत नाहीये.
तळागाळातल्या हे सरकार नाहीये. हे सरकार आता फक्त सत्तेसाठी, स्वतःचे खिशे वाचवण्यासाठी पोकळ सरकार आहे. जसे त्यांचे पुतळे शिवाजी महाराजांचा पुतळा म्हणजे शिवा ज्यांच्या नावावर राजकारण करतात, ज्यांच्या नावावर मतं मागतात, त्या पुतळा पण तो पुतळा त्या पुतळ्यात पण भ्रष्टाचार केला या सरकारने. या सरकारचं काय बोलायचं? एकीकडे वन नेशन वन इलेक्शन मागतात, कारण का पाच वर्ष त्यांना मनमानी करायची, त्यांना पाच वर्षातून एकदाच लोकांच्या समोर यायचंय, खोटी आश्वासनं द्यायची आहेत, लोकांना लाच द्यायची आहे, लाडक्या बहिणीसारख्या योजना आणायच्या आहेत, पाच वर्ष काही काम करायचं नाहीये, म्हणून वन नेशन वन इलेक्शन ते कदाचित करत असतील. डीसीसी बँकेकडून शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणे अजून कर्ज पुरवठा पुरवठा त्या ठिकाणी होत नाहीये. Maharashtra मध्ये आरक्षणाचे मुद्दे पेटलेत, मराठा, धनगर, कोळी आरक्षण, अल्पसंख्याक आरक्षण, पण सरकार ह्याकडे उगाचच लक्ष देत नाहीये, खोटं आश्वासनं देत आहेत, पण सरकारचा ह्या बाबतीत कोणत्याही गोष्टीचा काही करण्याचा मानस दिसून येत नाहीये.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.